चार पाच चार पाच महिन्याचे गाव मित्रांनो या किंमत विचार चार चार पाच पाच महिन्याचे विचारच नमस्कार हो स्वागत तुमचं एच याच्याल नम... वरती बोला कसं चालू आहे आज मार्केट आता घेतल्या कशा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद आपल्याकडे कोणते आहे जातीच्या ही मसन आहे ही सुरत आहे एक मसन आहे ही एक हरियाणा पार्डी आहे चार पाच पाच महिन्याचे गाभन आहे ना सगळं चार चार पाच पाच महिन्याचे गाभन याच्यामध्ये जनाला आलेलं कोणतीच नाही जनायला आलेले कोणतीच नाही फक्त गाबण चार चार पाच पाच महिन्याचं का मला इथून रेट सांगा चला नाही आता इचे सांगायला ऐंशी हजार हिचे सांगायला ऐंशी हजार हा जुनी माहिती सांगा म्हणजे कसरी जास्त करून हाय गिऱ्हाईका हा इचे हिचे

एक लाख वीस किती महिन्याची ही साडेतीन महिन्याची पुढची साडे महिन्याची तिची एक लाख वीस पुढं पुढं त्या त्यांच्या वाले दुसऱ्याचे आहे का किती आहे आप आपल्याकडं आज टोटल आज बारा आहे आपल्या इथं टोटली बार आहे तरी सर किती दुधाच आहे दूध किती बारा लिटर येल्यावर बारा लिटर दहा लिटर अशा दुधाची असं समजा कमीत कमी किती रेंज पर्यंत आपल्याकडे तरी नव्वद ऐंशी पंच्याऐंशी सुभाष खाडी घोडेगाव घोडेगावचे प्रॉपर हा बॉटर बी असतील आपल्याला एकदा शहाण्णव तेवीस सांगा शहाण्णव तेवीस सव्वीस त्र्याऐंशी नमस्कार राज्यातील तमाम शेतकरी बांधवला माझा जय महाराष्ट्र जय शिवराज जय श्रीराम आज आला होता आपण घोडेगाव बाजारामध्ये हा घोडेगावचा बाजार आहे महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार आहे तुम्ही पाहू शकता आज मी भाकड म्हशीचा व्यापारी विष्णू चौधरी तुम्ही पाहू शकता आपल्याकडे भाकड म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत एकूण आपल्याकडे दहा मशी विक्रीसाठी उपलब्ध आहे तुम्ही पाहू शकता इतिवार भाकड म्हशी रिंग रिंग शिंगरी पगडी बघू शकता तिची अशा आपल्याकडे दहा मशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा महिन्याच्या भाकड मशी आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असतात जर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जर म्हशी खरेदी करायची असतील ते स्क्रीनवर आपला मोबाईल नंबर त्या मोबाईल नंबर संपर्क साधा तसेच तुम्हाला जर इतर वारी जर म्हशी खरेदी करायचे असतील तर आपला छत्रपती संभाजीनगर आयले नगर हवेवर घोडेगाव मध्ये आपला गोट आहे आपला हवे रोडला तिथं गाय वगैरे त्या गायाच्या पाठीमागे आपला मशीचा गोठ आहे त्या ठिकाणी तुम्हाला इतर वारी पण माल उपलब्ध वारी सुद्धा माल आपला उपलब्ध करून देऊ जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला जर आपल्याकडून माल खरेदी करायचा असेल तुम्ही इतर वारी सुद्धा माझे संपर संपर्क करू शकता माझ्या मोबाईल नंबर संपर्क करून संपर्क करू शकता आणि तुम्हाला आपण देऊ शकतो आपण तुम्हाला मार्केट पावती अंगाच्या साडाच्या बोलीत आपण तुम्हाला माल देऊ शकतो आता आपण म्हशी दाखवत या इकडे किंमत किती आता ही जी माहिती ही पाच महिन्याची तपासून महिन्याची किंमत सांगायला सत्तर हजार रुपये पण मार्गाचे शेतकरी जर आपल्याकडे म्हशी खरेदी करण्यासाठी आले तर आपण त्यांना कमी जादा करून ही म्हैस देऊ शकतो देऊन टाकू शकतो काय ही ही थोडीम क्वालिटीची म्हैस आहे सांगायला पासष्ट हजार रुपये शेतकरी जर म्हैस खरेदी करण्यासाठी आली तर आपण त्यांना कमी जादा करून देऊ शकतो हा ही सांगायला साठ हजार रुपये पण हिचा पंचावन्न हजार रुपयाला व्यापार होईल हा या दोन म्हशी विकलेल्या आहेत आपण विकलेल्या विकले ही आपण सत्तर हजार रुपयाला विकलेली सहा महिन्याची तपासून सत्तर हजार रुपयाला विकलेली आणि ही पण विकलेली ही पाच महिन्याची तपासून होती ही पण पासष्ट हजार रुपया सत्तर हजार रुपयाला त्या त्याच्यानंतर आपल्याकडे मोठ्या मापाच्या पण म्हशी तुम्ही पाहू शकता ही एक म्हैशी ही मोठ्या मापाची म्हशी किती सांगाल एक लाख रुपये किंमत आहे किती दिवस गेल ही पाच महिन्याची तपासून सांगाल एक लाख रुपये किंमत आहे माझ्या बापे म्हशी नाव नंबर सांगा माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो एकोणऐंशी एकोणऐंशी पाचशे एकाहत्तर माझे छत्रपती डेअरी फार्मच्या माध्यमातून माझ्याकडून कोण राज्यातील असंख्य शेतकरी म्हशी खरेदी करण्यासाठी येत असतात आपण त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे म्हशी खरेदी करून देत असतो अतिशय पारदर्शक व्यवहार मार्केट कमिटीची पावती वगैरे करून आपण अतिशय पारदर्शक व्यवहार त्या ठिकाणी करीत असतो जर महाराष्ट्र शेतकरीला <tom> जर <tom> म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्ही घोडेगावच्या बाजारामध्ये आल्यावर विष्णू चौधरी छत्रपती डेअरी फार्म माझे संपर्क साधू शकता धन्यवाद जय महाराष्ट्र जय श्रीराव जय जय श्रीराव